कालच देशाचे माजी पंतप्रधान आदरणीय मनमोहन सिंगजी यांचं दुःखद निधन झालं असं कळलं. देशाने एक अर्थतज्ञ, एक अभ्यासू व्यक्ती गमावला असं मला वाटतं. आज देशाच्या अर्थव्यवस्था सुधारणामध्ये बराचसा मोठा योगदान, मोलाचा वाटा माननीय मनमोहन सिंगजी यांचा आहे. त्याचबरोबर नांदेड शहराचा कायापालट करण्यामध्येही मोठा वाटा माननीय मनमोहन सिंग यांचा आहे. गुरुतागद्दीच्या वेळेस माननीय मनमोहन सिंगजी यांनी नांदेड शहरासाठी मोठा पॅकेज देऊन नांदेड शहराचा कायापालट केलेला होता. आज त्यांच्या जाण्याने निश्चितच एक अनुभवी नेता काँग्रेसनेही गमावलेला आहे. मी या प्रसंगी नांदेडचा खासदार म्हणून तसेच नांदेड जिल्ह्यातील तमाम काँग्रेस कार्यकर्त्यांच्या वतीने, काँग्रेस पार्टीच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली असे अर्पण करतो.